Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार. तुळजापूर तालुका प्रतिनिधी श्री राजेंद्र बनजगोळेसह माघवारी पायी दिंडी सोहळा सिंदगाव. संत श्री मारुती महाराज कानेगावकर, ज्ञानेश्वर महाराज कानेगावकर. दिनांक पाच दोन दोन हजार बावीस रोजी पायी दिंडी सोहळा सिंदगाव ते पंढरपूर येथे पोचले. दिनांक अकरा दोन दोन हजार बावीस रोजी दशमी नवमीचे भजन करण्यात आले. महाप्रसाद जय हनुमान भजनी मंडळ सिंदगाव. श्री रामचंद्र भाऊराव तारकर यांनी भाजपा परशट्टी केशव बनजगोळे, दत्ता तोडकर, सुरेश बिराजदार, शंकर पांढरे, सूर्यकांत पेठ सांगवी, कुमार चौहान, सचिन हसुरे, नवनाथ पटणे आसलेरकर, दयानंद पांचाळ नंदगावकर, प्रशांत बनजगोळे, चंद्रकांत बिराजदार, अनंत आडकर, प्रदीप शेळके, सोलापूरकर सर्व वारकऱ्यांनी महाप्रसादाचा लाभ घेतला.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.